अंडर नाईन्टीन विश्वचषकावर भारतीय महिला संघाने नाव कोरलंय. अंडर नाईन्टीन महिला संघाने सलग दुसऱ्यांदा विश्वचषक पटकावलाय. अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा नऊ विकेट्सनी धुवा पाडलाय. दक्षिण आफ्रिकेचं त्र्याऐंशी धावांचं आव्हान केवळ एक विकेट गमावून पूर्ण केलंय. तर क्रिकेट विश्वातून आनंदाची बातमी आपण बघतोय. अंडर नाईन्टीन विश्वचषकावर भारतीय महिला संघाने नाव कोरलंय. तर आपले प्रतिनिधी किरण डोईफोडे आपल्या सोबत आहेत. किरण, काय अधिकची माहिती आहे?
नक्की तेजस्विनी, आपण जर पाहिलं तर वुमन्स टीमने टीम इंडियाने I C C under nineteen T twenty world कपमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये हा इतिहास रचला आहे. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेचा फायनलमध्ये नऊ विकेट विकेटने त्यांना हरवून सलग दुसऱ्यांदा हा under nineteen women world cup जिंकण्याचा हा कारनामा केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. दक्षिण आफ्रिके आफ्रिकेने टीम इंडियाला विजयासाठी त्र्याऐंशी धावाचं हे आव्हान दिलं होतं, पण टीम इंडियाने हे आव्हान एक विकेट गमावून बारा ओव्हरमध्येच पूर्ण केले आणि टीम इंडियाला या वर्ल्ड कपच्या विजयासह नऊ वर्षात अप्रतिम अशी चांगली सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सलग दुसऱ्यांदा हा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर टीम इंडियाचा अंडर नाईन्टीन वुमन टीम इंडियातला सोशल मीडियावर त्यांना अभिनंदन केलं जात आहे. तेजस्विनी.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर क्रिकेट विश्वातून ही आनंदाची बातमी.